एकदम मस्त आहे चालवायला फार.
आता झालं.
सिद्धी पिल्लूला शिकवते सायकल स्वतःहून. ती बघ, तुला नीट पहिले सायकलच नाही पकडताय तू जागेवरती. काकी वाकटी शंभर रुपयांनी जाऊला.
शंभर रुपये पाव. जवला पण शंभर.
मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या मराठी मुंबईकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आता आपण आहोत वाकण फाट्यावरती आणि वाकण फाट्यावरून जाऊया नागोठण्यामध्ये. नागोठण्यावरून प्लस तिच्या बहिणीकडे देखील जायचं. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच कुठे जायचं आहे, काय करायचं आहे आपल्याला. तर आता फिलहाल आपल्या बाईंना खायची आहे पुरी भाजी, म्हणून पुरी भाजीसाठी वाकण फाट्यावरती कुठेच पुरी भाजी नाही आहे.
बसा मागे.
तर आता त्याच्यासाठी आपण जाऊया नागोठण्यामध्ये. नागोठण्यामध्ये तरी भेटेल का नाही काय माहिती, भेटेल ना? ठीक आहे, चला आता आपण नागोठण्यामध्ये जाऊया. नागोठाणे आणि नागोठण्यामध्ये जाऊन पुरी भाजी खाऊया. तर मित्रांनो, आता आपण फायनली नागोठण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. नागोठण्यामध्ये एंट्री केली आता जस्ट. नागोठणा एस टी, नागोठणा पाली हा आहे नागोठण्याचा विक्रम स्टँड. लेफ्ट साईडला दिसतोय तो आहे bus stop, S T stand नागोठण्याचा. ते खूप चिंबोरे विंबोरे आलेले आहेत बहुतेक. ते हा भाजी मार्केट जसा आहे तसाच आहे नागोठणा. नागोठणा काय चेंजेस झालेले नाही नागोठण्यामध्ये, जसा होता तसाच आहे सेम. फक्त आता इथे काहीतरी बनतं, एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधतात बहुतेक इथे. तर चला आता मिसळ शोधूया आपण. मिसळ नाही, सॉरी, पुरी भाजी शोधूया. आहे नागोठणा एस टी स्टँड आणि एस टी स्टँडमध्ये आपण गाडी लावली आपली बाईक पार्किंगला आणि इथून जरा जाऊया, बघूया नागोठण्याचा बाजार फिरूया आज. तुम्ही बघू शकताय नागोठण्याचा बाजार, हा चौक आहे नागोठण्याचा मेन. त्या साईडला आतमध्ये देखील बाजार आहे, खूप सारे दुकानं आतमध्ये आहेत. जसा तुमचा आतमध्ये बाजार आहे तसाच प्रकारे इथे नागोठण्याचा देखील आतमध्ये या गल्लीमध्ये पूर्ण बाज बाजार आहे. बायको बघते भाजी, पाच रुपये कोथिंबीर. ही कुठली भाजी? कसले? हा अच्छा, माठ आहे. कशी जोडी? वीसला तीन.
तुझ्याकडे काहीच नाही.
वीसला तीन आहे. आपण मगाशी घेतले नाही तुला ती पा टॅमॅटो पाहिजे होती ना, तसे ते डेकावाले
ते लाल लाल पाहिजे.
लाल पाहिजे, पण एकच आहेत. किती?
घेऊन कसं झालं.
भाजी वगैरे सगळे पूर्ण गावठी भाजी आहे एकदम. या साईडला देखील बघू शकताय पूर्ण भाजीचंच मार्केट आहे. तर या दादांना विचारलं आपण पुरी भाजी आहे का, आणि आहे इथे. बायकोची ख्वाहिश इथे पूर्ण होणार वाटतं बहुतेक. तर आता इथे पुरी भाजी घेऊया आपण. आहे पुरी भाजी. आता मस्तपैकी टेस्ट करून सांग कशी वाटली तुला ही पुरी भाजी. आणि आपल्या इकडे भजीपाव, आपल्याला भजीपाव खायचा आहे. पुरी भाजीमध्ये बघू शकता इथे बटाट्याची भाजी आहे, कांदा, लिंबू आणि ही उसळ बघू शकता, वाटाण्याची उसळ आहे आणि पुरी. अशा प्रकारे पुरी भाजी आहे. आणि तुला कसं वाटतंय भजीपाव कसा लागला? मस्त आहे ना? तर मम्माची पुरी भाजी कशी लागते बघूया. आणि मी पण खातो भजीपाव. कशी वाटली राणी? केलीस टेस्ट?
कांदा आहे त्यात भाजीत.
भाजीत कांदा तर पाहिजेलच ना, म्हणजे पुरी भाजीमध्ये कांदा नसतो,
या भाजीत नसतो.
ठीक आहे, पण तरी पण कशी वाटते भाजी? चांगली लागते ना टेस्ट? तू शकता आत्ता आपण पुरी भाजी खाल्ली, ते काका तळत आहेत पुरी. आत्ताच पुरी भाजी आणि भजीपाव खाऊन निघालोय. तर राणी कसा होता तुझा रिव्ह्यू? <laughs> तर पुरी भाजी कशी होती?
आपल्यासारखा नव्हता.
हां, आपल्यासारखी नव्हती थोडी, पण होते म्हणजे फिफ्टी फिफ्टी चांगली होती, मस्त वाटली खायला तरी. तर आता इथून काय घेते? केळी. तर बघूया आपण रविवारचा बाजार नागोठण्याचा. बघू शकता या कमानीच्या मागच्या साईडला, ऑफिसच्या साईडलाच बॅक साईडला बाजार भरतो. बघू शकता मसाल्याचे पदार्थ, बघू शकता फुल बाजार भरलेला आहे. रविवार बाजार, आठवडा बाजार. इकडे बघू शकता सगळे कपडे वगैरे आहेत लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट. इथे खारी बटर टोस्ट बघू शकताय, खारी बटर टोस्ट. कसे आहेत मित्रा टोस्ट? काका कसे टोस्ट कैसा आहे हे? पस्तीसला पाव. आणि बटर तीस पाव. सगळे सेम का वेगवेगळे रेट आहेत? सेम आहेत सगळे, तीस रुपये आणि पस्तीस रुपये.
आपल्या इथं पन्नास.
आपल्या इथं किती? पन्नासला आहे, मग स्वस्त आहे. इकडे कांदे बटाटे बघू शकताय. आणि या साईडला बघू शकताय भाजी पूर्ण बघू शकताय सगळे.
हो काय काकी बरं आहेत ना?
बरे, तुम्ही बरे?
हो बरं आहे, मजेत.
आजच आलो मी.
हो काय
का गेले रविवारी नव्हतो आलो. घ्या काय
नाही, असेच आलो.
ने वाटलं
असंच फिरत फिरत आलेलो.
नाही, नको नको, असंच आलो इकडे गेलेलो ना.
ने तरी काय रे बाबू. होय.
घ्यायला काय गाडी वळायला काय जाणार नाही म्हणून काय नको.
बघू शकता इकडे देखील पूर्ण सगळीकडे कांदे बटाटे आपल्याला दिसत आहेत. गोण्यांच्या गोण्या भरलेल्या दिसत आहेत. भाजी, कांदे, बटाटे, लसूण बघू शकता. त्या साईडला बरं आणि सुकी मच्छी आहे. सुकी मच्छी बघूया. या आपल्या अरुणा वहिनी त्यांच्या आई आहेत. ए नको बिल्लू ठेव,
खाऊ खाऊ घ्यायला आलो. मोठा झाला आता.
नका राहू दे का.
सगळी बरी आहेत ना?
हा, बरी आहे.
आई बी.
कांद्यांचा रेट वीस रुपये, वीस रुपये किलो आणि कांदा. आपल्या इथे किती रेट आहे? इथे बघू शकता पूर्ण सुकी मच्छी आला. सुकी मच्छी खूप आहे आणि बघू शकता या साईडला देखील आहे, या साईडला देखील आहे. बांगडा आहे, वाकटे आहेत.
कुठली कुठली मच्छी
हे काय, हे याला काय बोलतात राणी?
शिंगाला ते
खारे काय बोलतात काय माहित.
शिंगाला वगैरे आहेत, बांगडे,
बांगडे, मांदेला.
मांदिली, बोंबील, जवला आहे, सुकाट, वाकटी, खूप प्रकारची मच्छी आहे सुकी मच्छी. जवला कसा काकी?
पन्नास पाव.
पन्नास रुपये पाव, पन्नास रुपये पाव.
तो दुसरा नाही भेटला.
एकदम बारीक नाही असं, एकदम बारीकवाला.
बारीक आहे पण घरी आहे, मी आणला नाही. एकदम बारीक आहे,
तो दुसरा भेटला.
हम्म तो एकदम बारीक असं तर खायला मस्त वाटतं.
मस्त आहे, पण तुम्ही आणलाय नाही.
आणि ही कुठली मच्छी आहे?
बांगडे.
बांगडेच आहेत. अच्छा, हे बांगडे त्या साईडला पण बघू शकता फुल वाकट्याच वाकट्या आहेत, पूर्ण मोठे मोठे वाकटे आहेत.
बाय बाय.
ते बोंबील आहेत, हे बोंबील आहेत, हे खारवलेले, हे पण बांगडेच आहेत ना?
बोंबील. खारे बांगडे. हा,
अच्छा, खारे बांगडे, जवला
अंबार जावला.
बघू शकता पूर्ण इथे सुकी मच्छीच भरलेली आहे. तर इथे बघू शकता ही वाकटी, वाकटी कशी कितीला काकी वाकटी?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये. आणि जवला?
जावला पण शंभर रुपये.
आणि ही कुठली मच्छी आहे?
ही मांदेली आहे.
अच्छा, मांदेली आहे. मांदेली कशी रे?
शंभरचा वाटा लावला.
शंभरचा वाटा. इथे देखील ही आंबार सुकट ना, तिचा कसा वाटा?
अंबार हा, ती पण शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. आणि बोंबील, बोंबील पण शंभर.
बोंबील पण शंभर रुपये पाव.
आणि बागडे बघू शकता असा आहे हा मच्छीचा रेट.
बांगडे.
तर खूप सारी मच्छी आहे, तिकडे देखील आहे, तिकडे देखील आहे. खूप मस्त मस्त मच्छी आहे, सुकी मच्छी. काय बोलताय, सोडे कसे आहेत ते?
ये सोरा घे.
मावशीकडे सोडे आहेत.
हो,
कसे मावशी पाकिट तो सोड्यांचा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
सुरमई घे. ही सुकट कशी आहे?
आणि सुरम सुरमई सुकट खूप खारी आहे यांच्या इथे पण मच्छी,
सुकट स्वस्ती आहे. हा बोला.
खूप सारी मच्छी आहे बरं. आणि हे हे काय आहे?
माकळी.
अच्छा, माकली, माकली आहे. इथे सुरमई देखील आहे खारवलेली, बघू शकता खारवलेली सुरमई.
ही सुरमई.
इथे पण बघू शकता पूर्ण बागडे कसे एकदम कापून त्यांना पसरून ठेवलेले आहेत.
अरे त्याची चवच गेली जा त्या बागड्या,
आणि ही मावशी, हा
त्या बागड्यांची चवच गेली. फोटो काढला
<laughs> नाही नाही चव चव नाही जाणार मच्छीची फोटो काढून. काय मावशी?
लागला.
<laughs> बघू शकता फुल मच्छी, मच्छीसाठी भारी आहे एकदम मार्केट.
आमच्या म्हातारीचा पहिला का रे फोटो.
मावशी तुम्ही कुठल्या?
नागो ना अलिबागची माहेर कर
तुमचं नागोठण्याच्याच? अच्छा, अलिबागचे माहेर आणि आहेत हे नागोठण्याचे. काकी तुम्ही पण आले इथलेच काय?
ते आगरी
कासू. अच्छा कासू म्हणजे यांच्या बाजूच्या गावाला आहेत, <laughs> देवळीच्या बाजूलाच आहेत. हा
आम्ही नागुटकर, आम्ही नागुटण्याचे
हा मावशी तुम्ही
वर्सवची.
पोयनाडच्या. अच्छा, मग पोयनाडवरून येता तुम्ही इकडे? या काकी पोयनाडवरून आलेले आहेत, या कासूच्या आहेत आणि या नागोठण्याच्याच आहेत. तर चला येतो. खूप बरं वाटलं तुमची मच्छी बघून, भारी आहे. इकडे देखील वगैरे त्या पूर्ण प्लास्टिकची भांडी वगैरे दिसत आपल्याला. या साईडून आपण बाहेर निघूया. मस्त बाजार आहे आणि ओके, म्हणजे जास्त महाग देखील नाही, स्वस्त स्वस्त असे वस्तू आहेत. इथे बघून बघू शकता स्वेटर वगैरे आहेत सगळ्यांचे, लेडीज जेंट्स स्वेटर लहान मुलांसाठी देखील आहेत. तर आता आपण इथे ज्यूस पिऊया श्री जोगेश्वरी ज्यूस सेंटरमध्ये आणि जाऊया. इथे पण देखील बघू शकता वाकट्या, बोंबील आणि जवला, अंबार सुकट अशी मच्छी आहे. बघ, हाय. <laughs> लांबूनच नाही ते येईल अंगावरती आपल्या. ज्यूस सेंटरमध्ये ज्यूस पिऊया. काका आहे ना ज्यूस? कुठला आहे पिल्लू? कुठला पाहिजे? ॲपल, पिस्ता, पायनॅपल?
ऑरेंज.
ऑरेंज नाही आहे, ऑरेंज नाही पिल्लू. पायनॅपल, पिस्ता घेऊया. चल पिस्ता, पिस्ता द्या काका, एकच द्या
एकच घे मला
पिस्ता. पिल्लू आला आपला पिस्ता ज्यूस, बघू शकतोय. राणी घेशील काय? जाऊ दे, आम्ही पितो. हम्म, बर्फ सांगायला नव्हता पाहिजे जरा, बसतच नाही. कसं आहे?
एकच त्याने
कसं आहे?
मस्त आहे. मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत दर्शनकडे. तर कुठे चाललोय पिल्लू आपण?
दुसरीकडे.
सिद्धीकडे चाललोय आपण. आता निगडे गावामध्ये पोहोचलोय. नि निगडे नाही, निडी निडी निगडे हा वेगळा गाव आहे, हा आहे निडी. निडी गावामध्ये आलोय. इथे देखील बघू शकता फाटक लागलेला आहे. जसं यांच्या गावामध्ये लागतो तसंच इथे पण देखील फाटक लागलेला आहे, कारण का हा एकाच रूटमध्ये आहे, त्याच्यामुळे रेल्वे लाईन ही गेलेली आहे समोरून, त्यामुळे आता इथे फाटक लागला आहे. तर आता थांबूया. एवढे सगळे चालले कुठे?
फिरायला.
यांचाच रस्ता फक्त बनवले, बाकी सगळ्यांचा रस्ता नाही काय? <laughs> यावेळेस फक्त सरपंचाला निवडून दिलं वाटतं बहुतेक. बघ बघ ना, यांचा अख्खा रस्ता झालेला आहे ओके, आणि त्यांचा रस्ताच नाही.
काय चाललंय बाबा?
या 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 या
ती बघ एकटीच खेळते.
हॅलो या.
काय चाललंय?
हाय. नेमकी सुटली. आवाज ऐकला.
आणि ही समोर आहे दर्शन, आणि ही दर्शनची बच्चू. ए ए बच्चू, काय काय करतेस? कसे मस्त बघते. सेम सिद्धी, सेम सिद्धी, तू हसते लगे सेम सिद्धी बोलल्यावरती ना. पिल्लू हात नका लाव रे. येडू वेडू रिद्धी आणि ती सिद्धी.
काय माहिती कुठं फिरते.
इथे रिद्धी आहे. सिद्धी कुठे गेली?
ए काय रोज मोबाईल वर बघते बावळे ना, मोबाईल वर बघते.
सिद्धी कुठे गेली? अ येडू कशी मस्त हसते.
आज समोर आले.
हाय अ येडू
हा. समजते तुला येडी.
<laughs> समजते तिला. अरे अरे काय झालं, काय काय झालं? बोल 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 बोल. रडायला कशाला पाहिजे लगेच? ती पाय पण वरती करते बघ कशी लगेच.
अय्या कशी उठली, कशी उठली डंबू बघ आला.
ए येडू हाय, पप्पा कुठे? काय दर्शन भाऊ नाही, एवढ्या दिवसाने आलो आम्ही आणि भाऊच नाही इथे.
अरे काय तनुजाला गेले आणि ती पप्पांकडेच बघते, तिला माहिती आहे camera आहे.
Thank you. पाणी पाहिजे तुला?
तुला पाणी पाहिजे? मला नको. आता जेवून जा.
बघ कशी मान बघ, नको जेवायला.
ती हसते.
हम्म ही आली आपली सिद्धी. ए सिद्धी, हाय कर सिद्धी, हाय सिद्धी.
ऐकर हे बघ कपडे बघ मागं कुठे गेलेली?
आज स्कूल नाही?
गेलता संडे, आज संडे.
आज काय आहे, काय आहे आज? स्कूल का स्कूलला का नाही गेलीस?
सुट्टी आहे.
पण सुट्टी कशाची सुट्टी आज?
काय कसली सुट्टी आहे? कसली सुट्टी आहे? बस इथे बस. तो बघ त्याला पण किती हौस आहे.
<laughs> सिद्धी जाम लाजते. ही सिद्धी आणि ही रिद्धी, छोटी रिद्धी ना.
ती पप्पांकडेच बघते.
<laughs> घे पकड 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 पकड, घे लवकर, पकड पकड पकड, हात पुढे कर. हा
घे लवकर घे, घे हाताने घे.
हा हा. ती बोलत असेल, हे काय याने हल्ला केला काय माहिती.
ठीक आहे.
काय करते रे तू? दे आवाज दे तिला, तिला बोलो. हो येडू.
किती क्यूट क्यूट आहे ना.
हे आहेत दर्शनचे बाबा, आपले भाऊंचे वडील. त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालंय म्हणून ते काठी घेऊन चालतायत. आणि आई आताच बाहेर गेली.
आगाव झाली आगाव.
आईची देखील ओळख करून देऊ आपण. तर सर हिच्याबरोबर खेळूया काय बेलू? तिला घेऊन जायचे का बेलू?
हा तो बघ फॅन वरती.
सिद्धी पिल्लूला शिकवते सायकल, कारण का पिल्लू चाका लावून सायकल चालवतोय. तर आता ही सिद्धी शिकवते पिल्लूला सायकल. या येड्याला चालवता नाहीत आणि सिद्धी सगळ्या मोठ्या मोठ्या सायकल चालवते. ब्रेकवरती पण हात ठेव पिल्लू, नाही तर पडशील.
आता खूप नाही मला नाही.
सोडून द्यायचा मध्ये सिद्धी, पडला तर पडून द्यायचा.
आता माझा ऐकू एकटं
चालू. अरे अरे तेवढी तुला आता जागेवरती उभा आहेस तरी तुला सावरत नाही सायकल. अरे असा कसा काय तू पिल्लू?
नाही.
हम्म, थांब इकडे या साईडला फिरो, टर्न फिरो, टर्न मार. अरे हा मार, सोसाट चालू. अरे तू घाबरतो कशाला पहिलाच? याची पहिलेच फाटते तर तू काय चालवशील सायकल?
पडतोय.
कसं काय पडतोय तू? तुला नीट चाल,
तो एका साइड वरती लोड नाही देते.
तू बॅलन्स कर ना मधोमध बरोबर. चालू घे आता स्वतःहून. ती बघ, तुला नीट पहिले सायकलच नाही पकडताय तू जागेवरती, तर तू चालवताय ना काय पकडशील?
ते मी पकडते.
तुला नीट जागेवरती नाही पकडतायत. मार पेडल, हा पॅडल मार. बघ अशी उभी राहायचं नसतं, उभं राहून काय बोलू.
जा तू.
हा <laughs>
नाही, अरे मला येते.
तिला दाखव बघ, ती बघ ती कशी, तिचं बघ तू, ती चालवताना बघ जरा तिच्याकडे, ती कशी चालवते ते बघ, बघ तिच्याकडे बघ पहिला. हां बघ कशी चालवली तिने, बघ कशी चालवते, तशी चालव. घे आता बस चल.
आता मी हात नाही धरणार.
हम्म
ताटांना.
ते कशाला खाली तू टाक पाय, पाय टाक, पाय टाक, ते खाली करायची गरज नाही. हम्म अरे काय तू डायरेक्ट सायकल सोडून देतोस. अरे काय तुला वजन पण तिचं होतंय का नाही येत, घेता येतंय?
तू एवढं जाड आहे.
एवढा जाड आहे तो तर त्याला येत नाही. टाक पाय. हम्म अरे अरे काय करतोस काय तू? तुला अशी कशी काय शिकशील सायकल?
घे लवकर घे.
अशी कशी काय शिकशील सायकल तू? तर तुला आयता असा बसून पाहिजे डायरेक्ट. तू मला वाटत नाही तू सायकल शिकशील कधी. शिकशील का तू सायकल? असं असं जर शिकलास तर कसं काय शिकतेल? ती बघ कशी लगेच चालवायला शिकली ती बघ. सिद्धी थांबव आणि परत त्याला दाखव कसा. हे बघ, हां आता बघ तिच्याकडे बघ, असं उभं राहायचा, त्या पायंडल तसा पाय ठेवायचा. हम्म आणि नंतर हम्म बघ असं वरती बसायचं लगेच, आणि नंतर मग अशी चालवायची. समजला? आता चालवशील? हां बस बस बस, तुला सायकल पेलवत नाही. हां आता घे पाय दे जरा जोरात त्याच्यावरती. हां अरे असं नाही, आहे काय आहे थांब. हां घे, मी पकडतो, घे पकडतो, घे
आता तुला एक डिस्काउंट देते, मला मोठी पण सायकल येतं.
पकड घे. हम्म हां आता चालव. बॅलन्स ठेव, मधोमध ठेव, बॅलन्स कर, बॅलन्स कर, बॅलन्स कर. सोड दे. हा बघ येईल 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 बघ येईल येईल येईल. अरे तू पाय कशाला टेकतो? काय पिल्लूला काय सायकल येत नाही चालवता नीट. इथे बघू शकता मच्छीवाले आलेत. काकी कुठली मच्छी काकी?
पारस
हे काय बोलतात त्याला?
ह्या ह्या लाल नस
नाही हे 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 कुठले माझे पारोशी तर शिंगाला सारखं आहेत ना ते? कितीला ते?
पन्नास रुपये पाव.
पन्नास रुपये. आणि हे लाल मासे पन्नास रुपये, पन्नास रुपये पाव मच्छी.
पन्नास.
पिल्लू जमली काय? तुला काहीच नाही जमत आहे.
माझ्याकडे लक्ष दे परत.
तू लक्ष दे ना त्याच्याकडे, बघ ती कशी चालवते तसं तू लक्ष दे. तर दर्शन सरनी नवीन गाडी घेतली एच डी, मस्त एकदम दिसायला जाम भारी आहे. सिद्धी कोणला तुला? मग तू चालवशील ही पण, मस्त एकदम आहे.
इथे चावी लावायची आहे, इथे चावी लावायची आहे.
सेम हडलीवाला लुक आहे, हडली. हो हो. तर आपण बघूया स्टार्ट करून एच डीला कशी आहे लुक. हिची जागा खाली आहे या साईडला आहे. अशा काय ऑन झालेली आहे.
ए थांब.
एकदम मस्त आहे. तर मित्रांनो मस्त आहे एकदम चालवायला भारी एकदम वाटते आणि पिकअप वगैरे पण जबरदस्त आहे. तर मस्त आहे की आपण एच डीची एक राईड घेतली आणि खूप भारी आहे चालवायला, मस्त एकदम. पिकअप वगैरे पण खूप भारी आहे, एकदम जबरदस्त आहे, मस्त वाटली चालवायला. तर आता हिच्या प्राईसबद्दल जाणून घ्यायचं तर भाऊ असते आपल्याला सर्व डिटेल सांगितली असती. मस्त आहे एकदम गाडी, पॉवरफुल आहे बुलेटपेक्षा. बाय बाय. चल सिद्धी, आम्ही चाललो. पिलू आहे, नीट घे तिला, नीट घे, हलू नकोस.
ठाकरी नेतात ना आमच्याकडे रोज.
अय थांब रे, हलू नको, हसती.
ए पिलू नको रे पिलू.
मला
अरे नको येड्या.
हा पिलू,
मोठी झाल्यावर घ्या. मोठी झाली की या घ्यायला.
येणार आहे दादा ना.
हा तिला घे उचलून, तिला घे उचलून.
घे, तिला घे. सिद्धी उचल तू. सिद्धी नाही उचलायची.
ह्यो का हलका आहे ह्यो.
मग काटकुटी आहे चल.
मगाशी होतं झाड आहे.
हो बोलतो ह्यो झाड आहे बोलतो, पण बघ त्या दुसरीला असून त्याला सायकल नाही आणि तुला येते ना. दर्शन त्यांचा पाठचा आवार बघू शकताय.
जांभळे खाणं जाम पडते.
तर मस्त अशी झाडं वगैरे लावलेली आहेत, नारळाची झाडं आहेत. तो पण तुमचाच आहे का? तो त्यांचा तिकडचा आहे ना.
आता तोडायची.
या आई, भाऊंच्या आई. चल Darshan, bye bye, see you.
Yes.
A Riddhi, bye bye, चल टाटा. चला आता आपण निघूया आपल्या घरी, अजून जायचं आहे देवळीला आपल्याला. चला का येतो.
तिकडेच बघतोय ती.
अय बिल्लू येतो का नाही? आता त्यांची सायकल झाली, आता गाडीचे खेळ चालू आहेत. आपण आता निडीवरून देवळीला आलोय आणि देवळीला आल्यावरती पण बघू शकताय तुम्ही, इथे देखील आपल्याला फाटक लागलेला आहे. तर ट्रेन यायचा टाईम झालेला आहे, बघूया ट्रेन कधी जाते. खरोखर यांच्या गावाला म्हणजे एक टेन्शनच आहे क्रॉस करून जायचं. आले आले ट्रेन आली, लवकर लवकर आली.
जामनगर, जामनगर ट्रेन आहे. तर आता गेट वगैरे ओपन झालेलं आहे. आता जाऊया आपण माझ्या बायकोच्या घरी, आमच्या सासूरवाडीला. काकू येऊ का मदतीला?
शूटिंग घेते काय करशील?
येऊ काय? दे एखादी कोणी नेतं वरती.
या समोर एक बस तिने नको त्याला आम्हाला तिकडनं नाही नाही तर का तर सासूला घेतलं ना आलं.
<laughs> काय?
आम्हाला तिकडं ठेवून आलं.
तर इकडे आपल्या काकांच्या घराचं काम चालू आहे. काय काका?
कांदा.
चारच का?